Good morning all. तर माझी झाली आहे सकाळ आणि सकाळी मला ब्लॉग द्यायला वेळ नसतो. हा बनवला आहे मी पापडा, कारण माझा शौनक स्कूलमध्ये भाजी पोळी नेत नाही. तो घरी आल्यावरच भाजी पोळी जेवतो. त्याला ते आवडत नाही आणि मलाही काही प्रॉब्लेम नाही. मला खाण्याशी मतलब आहे, खा नाहीतर हे करा. हा आहे माझ्या शौनकचा स्पूनचा बॉक्स. याच्यामध्ये एक फोर्क आणि एक स्पून याचा आहे आणि ही आहे वॉटर बॉटल. तो एक्स्ट्रा लंच बॅग नेत नाही, कारण मला ते आवडत नाही की ते इतकं ऑलरेडी बॅकपॅकचं वजन, तो लंच बॅग असं वाटतं फक्त डब्बा जेवायला चालला पोरगा. आणि किचन माझं थोडं आवरून झालेलं आहे, थोडं मी शौनकला सोडून आल्यावर आवरते. आणि आज मला शौनकला फोर व्हीलरनी सोडायचं आहे, कारण बाहेर पाऊस सुरू आहे. मी थोडं लेटच निघत आहे, कारण मग शाळेच्या आजूबाजूची गर्दी जरा कमी होते, मग मी शौनकला डायरेक्ट आतमध्ये सोडते. तर असं आहे मग. ह्या माझ्या दोन बसंत्या, माझ्या सफरच्या सोबती. आणि this is my garden. थोडं अस्ताव्यस्त आहे पावसाळ्यामुळं. आणि कसं आहे मग, शू स्टँडला मी खूप डेकोरेट करायची कोशिश केली. डिटेल व्हिडिओ नंतर बघू. आम्ही निघालो स्कूलला. बघा रोड, गड्डे गुड्डे. आम्ही निघालो स्कूलला. 8:30ला स्कूल असते, 8:34 झालेले आहे. तर याच्यासाठी लेट निघाली आहे की मग क्राऊड राहत नाही आणि गाडी पार्क करायला इझी होतं. आणि टीचर रागवत असेल तर प्लीज पॅरेंट्सनी टीचरला सांगा की माझ्या शाळेत टाईमवर पोहोचण्यापेक्षा माझ्या पोराचा जीव मला जास्त महत्त्वाचा आहे. बस. ए मॉर्निंग ब्युटी. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या रिंग रोडवरची एकदम ब्युटिफुल जागा. हे जे कोणी दादा वगैरे आहे, हे प्लास्टिक यातनं वेगळं करत आहे. अरे तुम्ही रिसायकल करा आणि द्या रे, त्यांचे दिवस भागते रे बाबा. कधी कळणार आहे तुम्हाला रिसायकल आणि ट्रॅश? याचा त्रास आपल्यालाच आहे. अर्धा रोड गेलाय तो कचऱ्यात. आणि दोन दादा मस्त गोष्टी करत चाललेले आहे. यांना काही लेणं देणं नाही, कोणासाठी जागा उरो की नाही. टर्न करताना प्रॉपर सिग्नल द्यावा. आपल्याला ज्या लेनमध्ये टर्न व्हायचं आहे त्या लेनमध्ये पहिलेच आपली गाडी आणून ठेवा. मग असा ब्रेक दाबा. मग ऑटोवाल्याला खूप घाई असते, म्हणून त्याच्याशी थोडंसं असं करून टाका. गाड्यांची स्पीड बघा, टू व्हीलरची स्पीड बघा. असं आहे बाबा, माझं सांगणं काम आहे, ऐका तर ऐका, नाही तर काय बाबा, वेळ काही सांगून येत नाही. महानगरपालिका ते बोगनवेलचे जरा कटिंग करायला लागते. ज्या दिवशी कटिंग करा त्या दिवशी आम्हाला सांगा, आम्ही ते कटिंग्स घरी घेऊन जाऊ. ठीक आहे, कसं आहे. ट्रॅफिक बघा, एक काळा कुत्रा आलेला आहे.
म्हणजे आज अनलकी डे आहे.
It's not unlucky, कुत्र्यासाठी अनलकी.
नाही नाही, आपण बिल्लीशी काही संबंधच ठेवत नाही.
आमचे पोरं आणि दादा मला अडवणार आहे की इथेच थांबा, पण नाही अडवणार. अशोकजीला नर्सरीत घेऊन आली आज. लॉंग ड्राईव्हवर गेले नाही म्हटलं अशोकजी, खूप दिवस झाले. अशी छान झाडांची शॉपिंग केली आम्ही. आज जरा उघाड आहे, मग अशा ह्या कुंड्या घेतल्या. असं आहे मग, आता घेऊन चाललो आम्ही घरी.
सकाळचं दृश्य. नर्सरी. पोच दिन उभी आहे काय? बरं वाटते जरा नर्सरी गिर्सरीतून चक्कर मारून आलं तर फ्रेश वाटते जरा. ब्रश करायला गेली, माणूस मला ब्रश करू देत नहीं. मॅडम, इसके दो करूँ क्या, इसके तीन करूँ क्या, इसका क्या करूँ, फिर इसको छोटे में लगाएंगे तो फिर उसको बड़े में लगाना पड़ेगा. अब मैं उनको सिखा रही हूँ कि साल में एक बार मिट्टी चेंज करनी पड़ती है अशोक जी, उसको बोलते रीपॉटिंग. क्या बोलते अशोक जी? रीपॉटिंग. बोलो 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 एक बार, रीपॉटिंग.
रिपोर्टिंग.
हाँ, तो ये साल में एक बार मिट्टी चेंज करनी है, ठीक है? समझ में आया अशोक जी? तो ही अपने झाड़ जगेंगे, नहीं तो वो मर जाएंगे.
ठीक है.
अब अशोक जी ने कर लिया एक के दो, ठीक आहे. असं आहे मग ते. अशोक जी होय काही हल्ल इच्छी काडी तिथं नाही ठेवत ते. मॅडम, ये काडी यहाँ से उठा के या, मतलब कचरा फेकू क्या, वो भी वो मैडम को पूछेंगे, क्योंकि उनको मैडम का टेरर पता है. मॅडम कचरे से कुछ भी बना सकती है. हे जे आमचा पांढरा डब्बा दिसत आहे ना तुम्हाला, तो कोपऱ्यातला, तो आहे आमचा कंपोस्ट खत. आणि एवढंच खत आम्ही मागे टाकलेलं आहे. म्हणजे प्रत्येकाचा ऐका लागते. बाबाचा अनुभव वेगळा, अशोकजीचा अनुभव वेगळा, माय वेगळंच, असं सगळं मिळून चालू आहे बाय घर. असं आहे मग. पा, ते शेतावाले काका असं ना, ते मस्त आरामात झोपलं असन का पा, त्यानं पेरणी केली आणि किती मोठे मोठे झाड आले. असं आहे.
मैडम, इसका एक और निकालो.
क्या निकालते? नहीं ना.
एक निकल सकता है.
बहुत छोटा और बहुत पतला दिखेगा ना वो.
रख दो क्या?
गुड मॉर्निंग ऑल. हा आहे आजचा दिवस. ऋषाली मस्त फोनवर झुल्यात गप्पा मारत आहे. अशोकजीला मी कामाला लावलेला आहे, कामाला लावा लागते. आणि हा आहे माझ्या आजूबाजूचा व्ह्यू. जेवढी मी माझ्या सासूला घाबरत नाही ना, तेवढी मला या माणसाला घाबरायला लागते. सुबह क्यों नहीं उठे? अब तक ब्रश नहीं किया, चाय नहीं पिए. अशोक जी, तुम्हारा चेहरा दिखाओ जरा. ये देखो, ये है वही. असं आहे ना. चला मग आता जरा चहा घ्या करतो. अशोकजीला चहा देतो. बम झाड लावलंय त्यानं एकदम. हा? आणि हे इथून असं दिसतं मग माझ्या खालचे झाड. अशोक जी, घर में शोभा तो आने को ना झाड़ की वजह से. आणि ऋषाली is feeling jealous. हे युएसले असते, तिला काय अशोकजीने देता येत नाही. तिला वाटते अशोकजी असते, अशोकजी असते तर माझं काम किती हलकं झालं असतं बा. एकर एकर भरचे घर यायचे, एक माणूस त्या कोपऱ्यात, लेकरू त्या कोपऱ्यात, बाई त्या कोपऱ्यात, असं आहे मग. पण तिला कुठं माहित आहे का इंडियातून युएस मध्ये जाणं इझिली माणूस ऍडजस्ट होते, पण तिकडून आल्यावर इथं किती मारा लागतं. असं आहे. जात आहे तो चणे नाही, चणे तो जात नाही.
छान सुंदर पाण्याचा वेल आणि असा होता आजचा दिवस.
आम्ही आपल्याकडे लगभग 3 वर्ष झाले मधातच आपल्याला कधीही कोणी दर्शन दिलं नाही.
आपले पूर्ण झाले होऊन गेले आणि अशी होती मॉर्निंग. चला भेटू मग उद्याच्या ब्लॉगमध्ये.
हे एक इन्सुलिनचं झाड आहे. Naturally insulin.